आपण तळ पाहतो का, याला म्हटलं जातं गंगासागर तळ. पस्तीस फूट खोली, एकशे चौऱ्याऐंशी मीटर याचा घेर आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आली होती आणि राजांच्या अभिषेकसाठी सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं. राजानं अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडले. याच्यात पाणी सोडताना गागाभट्टाने याच्यावर एक कविता रचली होती. ती कविता अशी होती, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घर, नाव तयाचे गंगासागर. पस्तीस फूट खोल, एकशे चौऱ्याऐंशी मीटर याचा घेरा आहे. आता रायगडावर खालून येताना मनात शंका आली असेल की तुमच्या की रायगडावरती पाणी वगैरे काही नसेल प्यायला, परंतु जिथे पायरी स्टार्ट केली त्या गाव लागलं की तुम्हाला तिथे तिथे तिथपर्यंत रायगडावरून खाली आजही दोन गावांना पाणी पुरवठा होतं. एवढं मोठं पाणी रायगडावर आहे. गडावर दोन वर्ष पाऊस पडला नाही, पाण्याची कमतरता नाही, एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे.
इथून इथूनच होतं या तलावामधून.
समोर ज्या खिडक्या आहेत हे टेहळणी बुरुज. टेहळणी बुरुज म्हणजे आताच्या शब्दात सिक्युरिटी पॉइंट.
हम्म.
बोला छत्रपती Shivaji maharaj की.
जय.
समोर या दोन उंच इमारती दिसतात का?
हो.
याला विजयस्तंभ मनोरे म्हणतात. त्यावेळेस इलेक्ट्रिक सोल ऊर्जा हा प्रकार नव्हता. जर का आपल्या राजाने एखादा गड किंवा Killa जिंकला, स्वराज्यात निर्माण केला, तर एका ह्याच्यावरती भगवा ध्वज फडकवला जात होता. एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. जनतेच कळवण्यात जात होतं, राजे आनंदात, राजे खुशीमध्ये आहेत. त्याला म्हटलेला विजयस्तंभ मनोरे. एकावरती एक सात मजली होती. पहा बघा हे. आता फक्त आपल्याला एक ते दोन मजली पाहायला भेटतात, त्यावेळेस सात मजली होती. समोर तुम्हाला दोन इलेक्ट्रिकचे पोल दिसतात का?
हो.
हा दोन टप्पी डोंगर दिसतो का?
हो हो.
हा हा ते वाला.
हा हा हिरकणी बुरुज आहे.
हा.
हिरकणी कडा, ज्याई जीवाची न पर्वा करता आपल्या लेकरासाठी खाली उतरलेला तोच कडा आहे. आईची स्टोरी कथा प्रत्येकाला ऐकली, प्रत्येकाला माहित आहे. पिक्चर सुद्धा त्याच्यावरती निघाला आहे. चौथीपासून जर मराठी शाळेत तुम्ही शिकला असेल तर चौथीपासून आपण ते ऐकत आलेले आहे.
हो, हिरकणी म्हणून कविता होती.
तर कल्पना केली तर ते हिरकणीची स्टोरी कथा ऐकायची म्हटलं तर दोन मिनिटं नजरेसमोर शिवचरित्र उभं करा. की त्यावेळेस दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा वार होता शनिवार. त्या आईची रोजीरोटी म्हटलं तर त्या दूधपाण्याच्या धंद्यावर चालायची. एके दिवशी दूध घाली तर हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांज टळून गेली. सूर्य देव मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, हिरा मनात म्हणाली घरी तान बाळ माझे. म्हणजेच एकदा किल्ल्याचा का महादरवाजा बंद झाला की गडावरून न परवानगी घेता खाली जातं ते म्हणजे पाणी, आणि खालून वरती येते ते फक्त हवा. एवढं गडाचं बिलाक मजबूत गॅरंटी पत्र आहे आणि गॅरंटी पत्र आहे सुद्धा, परंतु गडाचा त्याच्यामध्ये नियम सुद्धा आहे. पहा बघा, तसंच काहीतरी झालं त्यावेळेस दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा वार होता शनिवार. आईने रायगडावर दूध विकायला आणलं, दूध विकलं, दूध संपलं आणि आई परतीच्या प्रवासाला निघाली, परंतु होळीच्या माळा होळीच्या माळावर दानपट्टे मर्दानी खेळ रंगले. या दानपट्टे मर्दानी खेळात आई मग्न झाली. एका माणसाने त्या आईला हलवलं की अगं आई, तुझं दोन महिन्याचं लेकरू खाली रडत असेल, उपाशी ताणा असेल. आई तेवढा शब्द ऐकते धावत धावत महादरवाजावर जाते. दरवाजावर पहारेकरी संगोजी काटकर. या काटकरांना आई विनंती करते की काटकर मला खाली उतरू द्या, माझं दोन महिन्याचे लेकरू खाली आहे. काटकर म्हणतात नाही अदन्या शिवरायांच्या मला. आईला गडावर आणलं, आईला राहण्याची व्यवस्था केली, आईला अन्न दिलं. अहो त्या आईला अन्न गोड लागेल का हो? त्या आईला पाणी गोड लागेल का हो? तर नाही. आई वेडीपिसी झाली. बाराशे एकराचा Raigad फिरली, अंधार पडू लागला, बाळ दिसू लागलं. शेवटचा पर्याय दुधाचं भांड चप्पल तिथे काढून ठेवली आणि आई खाली उतारली. तिथे सकाळ झाली, डोक्यावर सूर्य आला. दरवाजातले पहारेकरी सांगोजी काटकर काटकर वाट पाहू लागले. आई आत्ताच येईल, आई मग येईल, आई नंतरच येईल. करायचं काय? आई राहिली कुठे? डोक्यावर सूर्याला उशीर झाला. रात्रभर इथे माझ्या समोर रडत होती, पण नियमानुसार तिला खाली सोडता नाही आलं. काटकर घाबरल्याने राजांपर्यंत बातमी कळवली की राजे, ज्या आईला ज्या मातेला आपण उशीर झाला होता, गडाचा नियम तुटू नये म्हणून गडावरती ठेवलं, अन्न पाणी दिलं, ते सुद्धा खाली नाही, तिने शिवलेले सुद्धा नाहीये. कुठल्या विचारात असेल, कुठे पडले असेल, चक्कर येऊन पडले असेल. राजाने रायगडावर मावळे पाठवले, काही सापडलं नाही. टोकावर चप्पल आणि दुधाचं भांड सापडलं. मनात विचार आले की आईने आता इथून उडी तर घेतली नसेल की, म्हणून रायगडाच प्रदक्षिणा घातली. उडी घेतली असेल तर खाली अडकलेली कुठे भेटेल, काहीच सापडलं नाही. उरलेला पर्याय घरी कळवण्याचा. चार मावळे पालखी घेऊन घरी जातात, दरवाजा ठोकवतात. त्या आईने दरवाजा ठोकवला, त्या चार मावळ्याने दरवाजा ठोकवला, त्या आईने दरवाजा उघडला आणि ते चार मावळे आईकडे पाहता काच मान खाली घालतात. तर का आईचं अंग खरचटलं होतं, काटे टोचले होते, रक्त भांबूळ झाले होते आणि त्या अवस्थेत पदराखाली घेऊन आपल्या लेकराला मात्र त्या आई दूध पाजत होती. आईला सांगितलं की आई तू आहेस त्या परिस्थितीत, राजाने तुला दरबारात बोलवलंय. आईला पालखीत बसवलं, दरबारात आणलं. आई राजांकडे पाहते. हिराच्या मनात शंका आली की राजे मला नव्हे तर माझ्या लेकराला शिक्षा करतील. राजाने लेकराला हातात घेतलं, लेकरावरच्या पाटणीवर हात ठेवला आणि त्या पाटणीवर हात ठेवून राजे त्या लेकराला काय म्हटले की वा झुंजारराव वा, या आईचं दुःख लवकर मोठ्यावर स्वराज्यात सामील व्हा. हिरा खुश होते. हिराला राजे म्हणतात, हिरा तू उतारलीस कुठून, उतरून दाखव. हिराने दाखवलं. हिराला राजे म्हणतात, हिरा तू आता इथून उतरून दाखवशील का? नाही राजे, त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर मला माझं बाळ दिसत होतं, आता मला खाली तरी दिसते. आताच्या आई माता काय म्हटले असते कल्पना करा. कड्याला तासलं, कड्याला तटबंदी दिली, कड्याचं नाव दिलं हिरकणी बुरुज. समोर तुम्हाला एक गोल इमारत दिसते का? राजांची एसी रूम. एकावरती एक पाच मजली होती. राजे पाचव्या मजल्यावर उभे राहिले, आठ किल्ले दिसायचे. पहा बघा, ही राजांची एसी रूम आहे. खलबतखाना आहे, जमिनीखाली आठ बायदाची रूम आहे. राजांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक, बहिरूपी बहिर्जी नाईक एवढे हुशार होते ना की छोट्या मोठ्या गावातून जाऊन छोटी मोठी खबर भेटीन राजांपर्यंत सांगितली जात होती. छोटी मोठी गावं सोडा, त्या औरंग्याच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून दरबारातली गुपित चर्चा घेऊन राजांपर्यंत गुप्त चर्चा पोहोचवली म्हटल्यानंतर ती हस्ती काय हुशार असेल, काय ग्रेट असेल याची कल्पना करायची. त्याला म्हटलेला खलबतखाना गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण. आता थोडं पुढे राजांचा राजवाडा बघून हो, जमिनीखाली आठ बायदाची रूम.
म्हणजे खाली इथे आहे का जायला?
काय राव?
त्यांनी आता दाखवलं ना, खाली रूम आहे तिथे.
जाऊ शकता तुम्ही, जाऊ शकता.
ओके.
जायचं असेल तर जाऊन या. त्या पायऱ्या त्या पायऱ्या चढावरती तिथून उडी मारून खाली जा. मोबाईलची टॉर्च लावून जा.
खलबतखाना. महाराजांना जर गुप्त चर्चा करायची असेल बहिर्जी नाईकांसोबत किंवा कोणत्याही मावळ्यासोबत तर इथे यायचे महाराज आणि ते सगळे सदस्य. सो ही आठ बाय दहाची अशी रूम आहे खलबतखानाच्या खाली. ओके.
वर एक पॉइंट आहे का हो, एक दिवाणे आम दिवाणे खास म्हणून.
हां.
जो पहिला चौतारा आहे हा दिवाणे आम. आम म्हणजे फक्त पूर्ण जनतेसाठी. थोडक्यात गाव किल्ल्यांची, गड किल्ल्यांची सगळ्यांची जर एकत्र मिटिंग असेल तर इथे. आणि पुढचा चौतारा आहे तो दिवाणे खास, म्हणजे खास लोकांसाठी मंत्रालय आणि महाराज हे जी खास लोक होती त्यांचा जो न्यायनिवाडा व्हायचा तो तिथे व्हायचा पाहावा.
ओ.
म्हणजे थोडक्यात आत्ताच्या शब्दात मंत्रालय म्हणायला काय हरकत नाही.
हम्म.
राजांचं स्वयंपाकघर, किचन रूम, सहा राण्यांचं आणि महाराजांचं किचन.
इथे का? दिसत बघ ना, काहीच नाही.
राजांचं टाकसाळ, टाकसाळ म्हणजे मिंट, आत्ताच्या शब्दात रिझर्व्ह बँक. अष्टकोणी राजमुद्रा कॉईन मुद्रा होऊन छापल्या जात होत्या, इथे छापल्या जात होत्या. आपल्या करन्सीवर सत्यमेव जयते. राजांच्या राजमुद्रेवर प्रतिपचंद्र लेखे ववर्ध विष्णू वंदिता शहा सोनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. राजांच्या राजमुद्रेचा उल्लेख असा होतो की जसा काही आकाशामध्ये चंद्र सूर्य वाढत जातो तसे शहाजी राजांचे पुत्र छत्रपती Shivaji maharaj यांचं स्वराज्य चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावावं. हे राजांचं टाकसाळ आहे, म्हणजे छापखाना म्हटला तरी चालेल, पैसे छापण्याची जागा. आतमध्ये बघून या.
टाकसाळ.
कॉईन वगैरे आता कुठे असेल
ओ, म्हणजे आपली बँक है ना?
सगळं इंग्रजांनी लुटून नेलं होतं.
पण हे बँक आहे ना?
हम्म.
म्हणजे इथे पैसे तयार व्हायचे.
पैसे छापायचे इथे.
हा.
ठिकाण, आताच्या शब्दात स्विमिंग पूल बोलायला काय हरकत नाहीये. पहा बघा, हे चारशे वर्षापूर्वीचं राजांचं स्नानगृह, आंघोळ करण्याचं ठिकाण आहे. याच्या अंडरग्राऊंड सिस्टम पाहिलीत तर याला लाकडी झाकणं त्यावेळेस लावली जात होती. एकदा सांडपाणी म्हणजेच खराब पाणी झालं की महाराजांचं एकदा स्नान झालं की त्या लाकडांना किंवा त्या झाकणांना काढलं जात होतं, पाणी किल्ल्याच्या बाहेर अंडरग्राऊंड सिस्टीमने जात होतं. पहा बघा, जो चौतारा हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. राजांचा राहता राजवाडा त्यावेळेस दोन मजली होता. मशिलीच्या उजेडाने, गोंड्याच्या फुलाने, मखमलीच्या पडद्याने सजला होता. कुठल्या प्रकारे असेल राजांचा राहता राजवाडा, नजरेसमोर शिवचरित्र उभं करा. राजाने आपल्या दहा वर्ष वास्तव्य इथे केलं, पंचवीस वर्ष शिवनेरी तर पंधरा वर्ष राजगड. राजाने आपलं आयुष्य लाभलं तरी किती हो, पन्नास वर्ष. महाराष्ट्रात अनेक राजे झाले, बापगादीवरती बसून राज केलं. महाराष्ट्रात एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची गादी नव्हे तर हिंदवी स्वराज्याची गादी निर्माण केली. हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. सांगायचं खरं तात्पर्य काय, याच चौतऱ्यावर आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला याच चौतऱ्यावरती राजांचं निधन झालं. राजांच्या देहाची लागणी जगदीश्वराच्या मंदिराच्या तिकडे देण्यात आली. तर एवढ्या लांब का दिली? राजे महादेवाचे शंकराचे भक्त होते, राजांचं कायम दर्शन होईल या दृष्टिकोनातून राजांची समाधी तिकडे दिली. पहा बघा, हा राजांचा राहता राजवाडा दोन मजली होता. शंभर एकरावर या रायगडाच्या पठारावर शंभर एकरावर सागाची लाकडं खापर नळ्याची कौलं होती. इंग्रजांचे अधिकारी कर्नल प्रहतर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी तोफेचा वडीमारा करून Raigad जाळून टाकला. इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे Raigad अकरा ते बारा दिवस जळत होता. या पाण्याच्या टाक्या तिथे जो कोणी कामचुकार असेल त्याला कावडीने पाण्यातून याच्यामध्ये उतारा सांगायचं. पाण्याचा वापर बाथटबमध्ये केला जातो. सह्याद्रीवर जर मुघल लोक आले आणि त्याने जर मंदिर तोडायचा प्रयत्न केला तर त्यांना वाटलं पाहिजे आपलंच मंदिर आहे, लांबूनच दर्शन करून जाऊ, म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा दिला. जवळ गेल्यानंतर हिंदूंचं प्रतीक महादेवाचं मंदिर तिथे पाहायला भेटतं, ते जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर. समोर जो दरवाजा आहे की नाही, त्या दरवाजाचं नाव आहे पालखी दरवाजा. समोर आहे तो मेना दरवाजा. रोपवेने येणारा शिवभक्त मेना दरवाजाने येतो. आपण जर तुम्ही हत्ती तलावाजवळ आपली भेट झाली असती तर आपण पालखी दरवाजाने आतमध्ये आलो असतो. पहा बघा, जर कल्पना केली तर मेना आणि पालखी याच्यामध्ये फरक काय? तर मेना म्हटलं तर स्त्रियांसाठी, मेना म्हटलं तर बंदिस्त, मेना म्हटलं तर छत्रपती शिवाजी राजांच्या राण्या अथवा राजघराण्यातील स्त्रिया मेनेत बसून सायंकाळच्या वेळेला सूर्यास्त पाहण्यासाठी जायच्या. पालखी म्हणजे पुरुषांसाठी, छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे, राजाराम महाराज अथवा कुठल्याही वीर पुरुषाची पालखी आली त्याच दरवाजाने आतमध्ये यायची. या दोन दरवाजांना लागून एक लाईनीमध्ये भिंत आहे. भिंतीला सहा दालनं, सहा दरवाजे आहेत. राजांना राण्या किती होत्या हो? राजांना राण्या होत्या आठ. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, पोताबाई, लक्ष्मीबाई. आता एक राणी सांभाळायला मुश्किल होते, मग राजाने आठ राण्या का केल्या? तर राजांचं सुद्धा एक पॉलिटिकल राजकारण. आपल्या राजाने मोठमोठ्या घराण्यातील मोठमोठ्या सरदारांच्या आठ गावातल्या आठ राण्या केल्या. जर का गावातील लोक स्वराज्यात सामील झाली नाही तर फितुरी कोणी होणार नाही, या दृष्टिकोनातून राजाने आठ गावातल्या आठ राण्या केल्या. प्रत्येक राणी मला समोर जो चौथऱ्या दाशींची घरं, सर्वंट्स क्वार्टर्स. स्वराजाला फितुरी जमणारी नव्हती, स्वराजाला फितुरी चालणारी नव्हती. जर का नोकरा चाकराने जर तिच्या घरातून कामासाठी अपडाऊन केलं तर ती रस्त्यात फितूर सुद्धा होऊ शकते. या दृष्टिकोनातून दासीला इथे परमनंट घर दिले. ही दाशींची घर आहेत. आपण धान्य कोठार बघूया.
राणी महाल आहे.
राणी मला एक पाहिला सगळे सारखेच आहेत. पहिली माहिती घ्या, मग जा बघा. समोर तुम्हाला दोन जाळीवाले खड्डे आहेत ना, एक दगडामध्ये याला धान्य कोठार म्हणतात. धान्य कोठार म्हटलं तर कोकणामध्ये याला पेव किंवा कणगी म्हणतात किंवा अंबरखाना सुद्धा याला ओळखलं जातं. हे धान्य कोठार म्हटलं तर एक इमर्जन्सी धान्य कोठार. Raigad एक राजधानीचा Killa आहे. गडाला शत्रू हा वेढा कधी मारू शकतो.
गडाला शत्रू वेढा किती मारू शकतो? जास्तीत जास्त चार ते सहा महिने. मग सहा महिन्याचा धान्य साठा इथे केला होता. परंतु महाराजांच्या नंतर गडावर सतराशे तेहतीस ला थोरले बाजीराव पेशवे आले. पेशवे सत्तेने याचा वापर केला. काळकोठरी कैदी कोठार, चोरी लबाडी गुन्हा जो करेल त्याला सात दिवस याच्यात कोंडलं जात होतं. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, गोंत्यात भरलं जात होतं, गोंट्याला गाठ बांधली जात होती, टकमक टोकावरून खाली फेकलं जात होतं. हायकोर्ट हाय शिक्षा होती. छत्रपती शिवाजीराजांनी कुणाला ढकललं नाही, धर्मवीर छत्रपती संभाजीराजांनी कुणाला सोडलं नाही. शिवाजीराजांनी सुद्धा आपल्या कैदी कोठार वापर केला असता, परंतु कुठल्याही राजाने बाल्य किल्ल्यात कैदी ठेवले नाहीत. राजांचं कैदी कोठार साताऱ्यामध्ये वासोटा Killa आहे, तिथे अनेक लिंगाने गडावरती आहे. आणि आपल्या महाराजांचं स्वराज्याचं धान्य कोठार कोल्हापुरात पन्हाळागड, गंगा यमुना सरस्वती तीन खड्ड्यात तिथे स्वराज्याचं धान्य कोठार आहे. बावन्न फुटाचे ते धान्य कोठार आहे. त्याची कॅपॅसिटी एवढी आहे की ते एका टायमाला पाच लाख लोकांना पुरेल एवढं मोठं धान्य कोठार आहे. आणि याची कॅपॅसिटी अशी आहे की सहा महिने दोन ते चार हजार लोकांना पुरेल एवढी याची कॅपॅसिटी. फक्त इमर्जन्सी वापर केला जात होता. खाली पडलेल्या इमारतीत वाड्यात अष्टप्रधान मंत्रिमंडळ मिनिस्टर लोकांची घरं, अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित असे राजांचे आठ मंत्री होते. त्यांच्या घरात अष्टप्रधान मंत्रिमंडळ मिनिस्टर लोकांची घरं. प्रत्येक ग्रुपची भेट घेण्यापूर्वी प्रत्येक ग्रुपला काही काव्य सांगतो. कवी कलश म्हटले होते, काशी की कला जाती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वसती, अगर ना होते शिवराय तो सबकी सुन्नत होती. राजे जन्माला आले नसते जगात हिंदू धर्म टिकला नसता. म्हणून सांगितलं जातं की जिजाऊ तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसते आता अंगणामध्ये तुळस. छत्रपती शिवरायांना जर जन्माला घातले नसते तर दिसले नसते मंदिरावरचे कळस. घासल्या विना दहार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.
हे जे दिसतंय हे राणी महल आहेत. असे आठ राण्यांचे आठ महल आहेत. ठीक आहे. वाव, खिडकी बघ. हे राणीचं महल आहे, म्हणजे आठ राण्यांचं आठ असे सेम महल आहेत. ठीक आहे. आणि ती खिडकी दाखवली. आणि हे मे बी आतमध्ये हे काय आहे? अच्छा, स्नानघर आहे. ठीक आहे. आणि हे शौचालय आहे. येस, बघ शौचालयाची पद्धत तेव्हापासून होती. गाईडने आम्हाला खूप छान एक्सप्लेन केलं. त्यांनी आम्हाला हिरकणी बुरुज दाखवला, त्यांनी आम्हाला गुपितखाना म्हणजे जिथे फक्त बहिर्जी नाईक आणि महाराज जायचे की काय म्हणजे ते गुप्त हेर काय घेऊन यायचे आदेश, मग ते सगळं त्यांनी दाखवलं. त्यानंतर महाराण्यांचं म्हणजे महाराजांचं जे म्हणजे गडासाठी जे धान्य होतं ते कुठे ठेवायचे तर ते दाखवलं. महाराण्यांचं पुढं मा म्हणजे सगळे महाराणी, आठ महाराणी त्यांचं महल दाखवले. खूप छान माहिती दिली. आणि इथे रायगडावर एक असं मंदिर आहे मस्जिदसारखं आहे. ते का मस्जिदसारखं स्ट्रक्चर केलं? कारण का मुघलांनी ते तोडावे नाही. तेव्हा खूप मंदिरं वगैरे तोडायची.
इंग्रज वगैरे येऊन. सो त्यासाठी ते सगळं केलं आणि खूप छान माहिती दिली. त्यांना खूप सारे धन्यवाद. आणि खरंच खूप भारी वाटतं गाईज जेव्हा असं आपल्या इतिहासाबद्दल समजतं. आणि ॲक्च्युली तुम्ही असं जर रायगडावर याल गाईड न घेता तर तुम्हाला काहीच कळणार नाही. Because हल म्हणजे आत्ता जे तुम्हाला आता दिसतंय हे सगळं हे पूर्ण तुटलेलं आहे. म्हणजे ते म्हणतात की हे फक्त एकच मजलं तुम्हाला दिसतंय, असे पाच मजली हे Raigad होतं आणि आता फक्त एकच मजला राहिलं आहे. सो हे सगळं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्याला नाही कळत. तिथे बोर्ड्स लिहिलेत खलबतखाना वगैरे, पण आपल्याला नाही कळत, त्यांच्याशिवाय आपल्याला माहिती नाही कळणार. सो मी एवढंच सजेस्ट करेल की गाईड घ्या. येताय तुम्ही एवढं महाराजांसाठी वरती चढून तर त्यांची त्यांच्याबद्दल नीट माहिती घ्या, रायगडाबद्दल नीट माहिती घ्या. आणि ते तुम्हाला कधी मिळेल तर गाईड एक तुम्ही जेव्हा ठेवाल. आणि आमच्या गाईडने आमच्याकडून सातशे रुपये घेतले, तेरा पॉईंट्स दाखवले आणि ते म्हटले की बावीस पॉईंटचे हजार रुपये. सो ते म्हटलं की ते स्वतः म्हटले की बावीस पॉईंटचं एवढं काही नाही, तेरा पॉईंटमध्ये पण खूप छान तुम्ही Raigad बघू शकता. असं Raigad बघायला ते म्हणतात की दोन दिवस पण कमी पडतात. बट या आपण एका दिवसात तेवढं बघून पण आपण खूप दमतो. ॲक्च्युली आम्हाला खूप दमायला झालं आहे. बट गाईज इथे आल्यानंतर खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. या आता आम्ही समाधीच्या इथे जाणार, मस्तपैकी छान बसणार महाराजांकडे बघत आणि जेवणार इथेच आम्ही जगदीश्वरचं मंदिर. गाईज आम्ही आता मस्तपैकी महाराजांच्या समाधी आहे तिथे मस्तपैकी आम्ही बसलेलो थोडा वेळ, खूप महाराजांबद्दल खूप मस्त गप्पा गोष्टी केल्या. आणि आता आम्ही आलो आहे बाजारपेठ बघायला. ठीक आहे, त्या गाईडने आम्हाला खूप छान सगळं एक्सप्लेन केलं. आणि आता तुम्हाला दाखवते बाजारपेठ. सी आम्ही आता बाजारपेठच्या इथे चाललोय बघायला सगळं. ठीक आहे, आणि इथेच आपली महाराजांची मूर्ती आहे. ठीक आहे, सगळ्याच मगाशी त्यांनी सांगितलं की ते नागोबाचं सिम्बॉल आहे ते हे. ठीक आहे, हा ओके. मी चाललोय जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. तिथेच आमचं सगळं जेवणाची सोय पण आहे, तिथे दर्शन घेणार आम्ही आणि मग तिथे जेवणार. ओके,
दिला.
तर आम्ही चाललो आहे इथे जेवायला. म्हणजे आमचं हे ज- जगदीश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच आम्हाला इथे खाली घर आहे त्यांचं कुठेतरी आणि त्यांनी आम्हाला जेवणाची सोय करून ठेवली आहे. सो आम्ही आता जेवणार, मग आम्ही मंदिराचं दर्शन घेणार, because आता वाजले पाच. सो खूप जास्त लेट झाला जेवायला गाईज. ठीक आहे, एक दिवस चालतं. आणि आता आम्ही जेवणार, मग मंदिरात जाणार, दर्शन घेणार आणि मग खाली आपण परत उतरायला स्टार्ट करणार. सी गाईज, आम्ही आता तिथे होतो, ठीक आहे. तिथे आपल्या जगदीश्वराच्या मंदिराच्या इथून खाली आलो, तिथून असे उतरत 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 आलो आणि हे इथे यांचं घर आहे. तुम्ही आतमध्ये जाऊन बघ, भारी आहे, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, असा एक्सपिरियन्स वेगळाच असतो गाईज. वाव.
विचार ना, चांगला आहे
तुझं?
तुला.
सो गाईज, आत्ता जेवण झालं आणि मी बघितलं असं पूर्ण घरगुती असं गावाकडे जे जेवण मिळतं तसं जेवण होतं इथे. गजानन म्हणून इथे नाव आहे. ते जगदीश्वराचं मंदिर त्यांच्या त्याच्या पाठीच अ, ह्यांचं घर आहे. ठीक आहे. आणि इथे जेवण खूप छान आहे. तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर इथे या, तुम्ही जेवा. मला जर ह्यांचा नंबर हवा असेल तर मी ते स्क्रीनवर खाली देते. ठीक आहे, तुम्ही पण अ, ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जेव्हा तुम्ही रायगडावर याल, because तुम्हाला घरगुती जेवण मिळेल आणि ऑन टाईम मिळेल. ठीक आहे. गाईज, आता आम्ही जेवलो तिथे, घरगुती जेवण होतं, तुम्हाला मी कसं सांगितलं. तर इथे आमची कॉस्टिंग झाली सोळाशे रुपये. अं, ठीक आहे, आठ जणांचे सोळाशे रुपये. सो पर हेड आम्हाला दोनशे रुपये पडले. आणि खरंच जेवण खूप छान होतं. गरम गरम भाकऱ्या होत्या, अं, पापड, लोणचं, अं, भाकरी पिठलं, वरण भात, हे सगळं होतं. सो खूप भारी वाटलं. अँड या आता आम्ही चाललो इथे जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. रायगडावर हवा जी येते ना गाईज, खरंच खूप थंड वाटतं इथे. म्हणजे उन्हात पण. आता मगाशी आम्ही साडेबाराला स्टार्ट केलं, सो साडेबारा ते तीनपर्यंत आम्ही असे फिरत होतो. ठीक आहे, साडेबारा ते पाच फिरत होतो, पण त्यामध्ये असं ऊन कधीच आम्हाला भासलं नाही एवढं. खरंच भारी वाटलं. जेवण कसं वाटलं?
खूप छान जेवण होतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा सगळ्यांनी.
तुझा कसं वाटलं?
छान छान होता.
पिठलं कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
तुला
उत्तम जेवण.
साहेब, तुला कसं वाटलं? मस्त. मला तर खूप भारी वाटतंय गाईस, खरंच खूप भारी वाटतंय. तुम्ही या एकदा तरी रायगडावर या. आपल्या महाराजांनी काय केलंय, कसं केलंय आणि ते एक्सपिरियन्स आपण सगळ्या स्टोरीमध्ये ऐकलंय, पण इथे येऊन जे फील होतं ना, एक नंबर असतो. So, या इथे मंदिर आहे.
गाडी तिकडे पर्यंत जात.
गाईज, तुम्हाला मगाशी जसं सांगितलं की मस्जिदसारखं असं का बांधलं आहे जगदीश्वराचं मंदिर. ठीक आहे, इंग्रज जायचे तेव्हा मंदिर तोडायचे. सो मा महाराजांनी एक युक्ती लढवली की आपण मंदिराचं जे आपण कळस बनवतो तसं आपण मुघलांसारखंच बनवूया, म्हणजे मस्जिदीसारखं, ते लांबून बघूनच निघून जातील. सो त्यासाठी मस्जिदीचा म्हणजे आपल्या जगदीश्वराच्या मंदिराचा जे कळस आहे ते मस्जिदीसारखं आहे. आणि मग जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच ही महाराजांची समाधी आहे. इथे मंदिर आहे, ठीक आहे. मंदिराच्या इथून गेटमधून बाहेर आलात की समाधी आहे. सो या छत्रपती Shivaji maharaj की आता आम्ही उतरायला स्टार्ट केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता सनसेट झालेला आहे.
जय.
खूप छान सनसेट दिसतो. ते जगदीश्वराच्या मंदिरात आता आम्ही होतो. सी, इथे जगदीश्वराच्या मंदिरात आम्ही आता होतो आणि आता आम्ही चाललोय खाली. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही सुद्धा एकदा रायगडावर या, हा एक्सपिरियन्स खूप छान असतो. तुम्हाला जर चढायला जमत नसेल, कोणाला प्रॉब्लेम असेल तर रोपवेची सोयसुद्धा आहे. ती साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला रोपवे इथे येऊन सोडतात. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रायगडावर एकदा तरी या. तुमच्या लहान मुलं असतील किंवा जे आले नसतील ना त्यांनी रायगडावर या, because महाराजांचा इतिहास इथेच येऊन कळतो असं मला वाटतं. अँड येस, तुम्हाला नक्कीच हा व्लॉग आवडला असेल, I know that. तुम्हाला कसा वाटला व्लॉग प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि मला हे सुद्धा कमेंट करा की तुम्ही रायगडावर आलात की नाही आणि किती वेळा आलात हे सुद्धा कमेंट करा. अँड येस, हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा and subscribe to my channel. भेटेल नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.